हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी व्हिडिओ दाखवणार आहे. हो अगदी शॉर्टकट व्हिडिओ आहे माझा, अगदी छोटासा. तर ह्या पुऱ्या मी कशापासून बनवते हे तुम्हाला सांगते. मी एक रताळं घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ मी रताळं छान उकडून घेतलं आणि गव्हाचं पीठ मळून घेतलं आहे. थोडंसं मीठ टाकलं आणि हे छान मळून घेऊन ह्याच्या मी पुऱ्या केलेल्या आहेत आणि पुऱ्या खूप थोड्या बनवलेल्या आहेत आणि व्हिडिओ पण आपला अगदी थोडासा आहे. आणि ह्या पुऱ्या खायला मैत्रिणींना खूप छान लागतात. अगदी तोंडात टाकल्या टाकल्या पुरी अशी छान विरघळती, इतक्या मऊ पुऱ्या होत्यात ह्या आणि खायला खूप टेस्टी लागतात. बघा अशा तऱ्हेने टम्म फुगतात ह्या पुऱ्या मस्त. तर ही पुऱ्यांची रेसिपी तुम्ही एकदा ट्राय करा. रताळं गव्हाच्या पिठामध्ये टाकून खूप छान पुऱ्या होतात बघा. ते एक एक करून आपण हे तेलात सोडून घेऊया. अगदी थोड्या पुऱ्या केलेल्या आहेत मी. तर वरून तेल असं जरा पुऱ्यानं टाकायचे बघा झाऱ्यानी. मैत्रिणींनो, ही जर रेसिपी आवडली तर खरंच छान छान कमेंट करा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या रेसिपी तुम्ही पाहत जा आणि कुठून पाहताय मला कमेंट करून नक्कीच सांगा. आवडलं तर मैत्रिणींना शेअर करा. तर आता आपण पलटी करून घेऊया. पाहू शकता मस्त फुगतात बघा ह्या पुऱ्या, छान बघा मस्त कलर आलेला आहे पुऱ्यांना, सोनेरी कलर मस्त. आपण आता काढून घेऊया ह्या. मी रताळ्यापासून तुम्हाला गुलाबजाम पण दाखवले आणि रताळ्यांपासून ही रेसिपी पुऱ्यांची पण दाखवलेली आहे. तर आपल्याला तेलात परत सोडून घ्यायच्यात पुऱ्या बघा. आणि वरून असं थोडं थोडं तेल टाकायचे पुऱ्यानो, जेणेकरून पुऱ्या आपल्या छान टम्म फुगतात बघा. उलट्या पलट्या अशा करून घ्यायच्या मस्त, दोन्ही साईड छान तळून घ्यायची आपल्याला. तर पाहू शकता छान तळून झालेलं आहे. आता काढून घेऊया आपण. अगदी व्हिडिओ छोटासा आहे मैत्रिणींनो, पूर्ण बघा. आणि ह्या पुऱ्या कशा करायच्यात मी ते पण तुम्हाला सांगितलं आहे मैत्रिणींनो. ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला, कशी आवडली मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनल कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन मैत्रिणींनो. तोपर्यंत सर्वांना बाय.